बघा, 5000 रुपयांचे 33% म्हणजे किती असा प्रश्न. लक्ष द्या, शेकडेवारी या घटकावर आधारित 5000 रुपयाचे हे चा, ची आणि चे अक्षर आले म्हणजे गुणाकार, हे विसरू नका. 5000 रुपयाचे 33% मांडायचे कसे, तर 33 छेदस्थानी 100. ही अशा पद्धतीची लेकरांनो मांडणी. या दोन शून्याला हे दोन शून्य गायब. आता इथं 50 आणि अंशस्थानी राहिलेल्या 33चा गुणाकार, हे शून्य अगोदर, 5 तिरी 15 सर, हातचाला 1, 5 तिरी 15 आणि 1 16. ओके, याचा अर्थ 5000 रुपयाचे 33% म्हणजे 1650 रुपये हो. ओके, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. स्पर्धा परीक्षा देणारे विविध विद्यार्थी प्रश्न विचारतात. माझी शेकडेवारी ही प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेत विविध अंगांनी वेगवेगळ्या टाईप आणि व्हेरिएशननी विचारली जाणारी प्रश्न, संभाव्य अशी प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. ओके.